मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रक्षाबंधन सन्मान सोहळा व शिवसेना मेळावा बदनापूर येथे उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्पक विचाराने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली गेली व या योजनेचा राज्यातील असंख्य बहिणींना लाभ मिळाला. लाडक्या बहिणींचा सन्मान व्हावा यासाठी शिवसेना बदनापूर विधानसभेच्या वतीने रक्षाबंधन व बहिणीचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. सरपंच मुक्ताबाई माधव गीते यांनी शिवसेना उपनेते अर्जुन भाऊ खोतकर यांना राख्या बांधल्या. यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पंडित भुतेकर, युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर, मुख्य आयोजक शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे पदाधिकारी फिरोज तांबोळी, महिला आघाडीच्या कालिंदाताई ढगे, सुषमाताई भाकड, महिला आघाडी तालुका प्रमुख छाया जराड, बदनापूर तालुकाध्यक्ष कल्याण अवघड, तालुका प्रमुख महादू गीते, युवासेना तालुका प्रमुख ईश्वर झुंबड, भगवान ढाकणे, दीपक दिघे आदींसह इतरांची उपस्थिती होती.